खोळा का खोळांच्या बापूंनी मे महिन्यामध्ये खोळा काढलेला आहे, कारण वगैरे असं पाणी साठलेलं आहे. तर तुम्हाला आश्चर्याची गोष्ट म्हणजे ए हिरो, इकडं आमचे गोविंद भाऊ काम करतायत. जरा मुंबईवरून लय दिवसानं आलेत नाना आमचे. हा दाखल झाला. हे बघा, टेलरांचा असा हा व्यवसाय आहे.
कोकणात दाखल झाला.
गेली मला वाटते 15-20 वर्ष.
पाऊस जोरात चालू आहे. सगळी माणसं गारठून गेलेले आहे. जिथले तिथे सगळं स्टॉप झालेलं आहे. पेरण्याचं अवघड आहे.
हे बघा शेत. आता याच्यामध्ये काय तुम्ही सांगा मला, काय होणार आहे याच्यामध्ये पेरणी? आणि इतका प्रचंड पाऊस पडतोय, ते असं वगळांना पाणी सुटलंय, ओढ्याला तर अक्षरशः पाणी येणारच आहे. नमस्कार, आलोय आता गावी आणि इकडे बापू आहेत. आणि हे बघा बापूंची खोळांची तयारी चालली आहे. ह्या खोळा का खोळांच्या बापूंनी मे महिन्यामध्ये खोळा काढलेला आहे, कारण वातावरणच तसं आहे गावाला एकदम. बापू, कसं वातावरण आहे आता सध्या?
त्या वातावरण एकदम पावसाळ्याचं दिसतं या, जणू काय अर्धा पावसाळा झाला अशी रीत झाल्या. ज्येष्ठ आषाढाला पाऊस सुरू होतो, यंदा वैशाखलाच पावसानं हे केले. सगळ्या पेरण्या खोळंबल्या ती लोकांना शेतकऱ्यांना काहीच करता येत नाही, चिंतेतून शेतकरी झाला.
बरोबर आहे, अगदी शेतकऱ्यांना काय करता येत नाही. तुम्हाला दाखवतो आता कसं वावरातनी पाणी साठले, म्हणजे शेतात पाणी साठले या. आणि बापूंची आता ही तयारी पण चालली आहे पावसाळ्याची. हे बघा, हे भांगलणीला वगैरे जातात बायका, त्यांच्या अंगावरती या खोळा, त्याला खोळ म्हणतात, आणि किंवा रानामध्ये जाणाऱ्या पावसापासून बचावासाठी खोळ वापरली जाते. तर आता आपण जाऊया. चला बापू, आता तुम्हाला दाखवतो. हे जबरदस्त म्हणजे वातावरण आहे गावाकडं, एकदम थंडा थंडा कुलकुल वातावरण आहे. मे महिन्याचा शेवट होतोय आणि तुम्ही म्हणाल खरंच अगदी खूप असा पाऊस होता. एक 5-7 दिवस झालं सलग पाऊस पडतोय, सलग पाऊस आहे. अशा पद्धतीनं गावाला वातावरण आहे. आणि इकडं सगळं शेतामध्ये पाणी साठलेलं आहे, पेरण्या झालेल्या नाहीत. मे महिन्याचं म्हणजे या टायमिंगला पेरण्या होतात, तर हे असं पेरणी होऊ शकल्या नाही. जसं पावसाळ्यात चालू पाऊस होतो मृग नक्षत्रामध्ये, तसं म्हणजे पावसाळाच वाटतो या. आणि इतका भयंकर पाऊस चालू आहे सगळीकडेच महाराष्ट्रात आहे, पण इकडं आता कोकण किनारपट्टी जवळ आहे इथून. आणि ही बघा इकडं अवधूत उभा राहिलाय. शेतामध्ये वगैरे असं पाणी साठलेलं आहे. तर तुम्हाला आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला दाखवेल की हा जो पाऊस आहे ना, हा सतत येतोय पाऊस, म्हणजे सतत धार जशी पावसाळ्यात चालू असते तशी चालू आहे. म्हणजे काय ह्या वळीव स्वरूपाचा पाऊस नाही किंवा काय नाही, एकदम जबरदस्त असा हा गावात मला वाटतंय या 5-10 वर्षामध्ये असं पहिल्यांदाच घडलं असेल की पाऊस पडायचा की वळवाचा पाऊस हा पडायचा जायचा तो, किंवा 2 दिवस 2-3 दिवस सलग यायचा किंवा 5 दिवस असा, पण हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत थोडीशी उघडीप दिली की समजा एक 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास उघडीप दिली तर कंटिन्यू 2-3 तास असा पाऊस पडतोय. ही वस्तुस्थिती आहे बघा. ए हिरो, तिकडं आमचे गोविंद भाऊ काम करतायत, त्यांच्या भाजीचा व्यवसाय आहे आणि इस्त्री. आणि इकडं बघा, हा येतोयस? हा बाळा चल, पप्पा कुठं आहे? गेला. चाललंय इकडं, दादा बसले त्या. चला, आणि इकडं काम चाललंय बघा. हे असं उन्हाळ्यात सुट्टीत मध्ये काम असते ते. इकडं आप्पा शेंगा सोलाय बसले त्या, नानी रोहित शेठ शेंगा चालले त्या फोडायच्या. हा पाऊस बघा तुम्ही, मी म्हणतोय काय ते तुम्हाला कळल की असा हा पावसाळ्यात तसा पाऊस चालू असतो तसा पाऊस चालू आहे आता सध्या. आणि या पावसामध्ये आता नाना इकडं नाना भेटले ते आपल्याला. नमस्कार नाना. हे काम चालू आहे टेलरचं.
ओके मध्ये चालू आहे पावसाळा.
टेलर, कसा पाऊस वाटतोय तुम्हाला काय यंदा?
यंदा काय खरं नाही, यंदा शेतकरी राजाचं काय खरं नाही यंदा.
खरं नाही यंदा पेरण्या होतीला वाटतंय का तुम्हाला आता तुम्ही?
काय वाटत नाही यंदा तसं काय.
नाही ना, भुईमुंग वगैरे त्याची झाली तर होऊ शकते.
नाही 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 नाही. भुईमुंगच होऊ शकते, पण मान्सून दाखल झाला ना आज.
मान्सून दाखल झाला. हे बघा टेलरांचा असा हा व्यवसाय आहे.
कोकणात दाखल झाला आज.
गेली मला वाटते 15-20 वर्ष पावसाची संततधार चालू आहे.
हा.
इकडं आमच्या गावची ग्रामपंचायत, इकडं मंदिर. हे बघा पावसाळ्यासारखा पाऊस चालू आहे. लक्ष्मण इकडं आलाय मंदिरामध्ये. इकडं आमच्या गावचं ग्रामदैवत हे बघा हनुमान. इकडं आप्पा बसले ते निवांतवाने. आप्पा काय म्हणतोय पाऊस?
पाऊस जोरात चालू आहे. सगळी माणसं गारठून गेलेले आहे. जिथले तिथे सगळं स्टॉप झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं यंदा पेरण्या होतील का?
यंदा अवघड आहे, पेरण्याचं अवघड आहे. यंदा पेरण्या होऊ शकणार नाही. असा जर पाऊस लागला तर घरात गपचूप माणसाला बसायची वेळ येणार आहे.
100% बरोबर आहे आप्पांचं.
100%. आणि गुरं नुसती जगणार आहे ती, माणसं नुसती तडफडून मरतील. माझं पेरलं नाही, हे नाही पेरलं, ते नाही पेरलं, बसा बोंबलं. ओके.
चला आप्पा, आता आप्पांची गाठ घेऊन आपण पुढे जाऊया. इकडं आमची शाळा.
बघूया आता जाऊन रानात, म्हणजे तुम्हाला दाखवलंच थोडं, पण आणखीन दाखवतो शिवारात कसं कसं अवस्था आहे, की या पावसामुळं काय झालंय नेमकं. चला, इकडं जर आपण पाहिलं तर बघा कसा पाऊस आहे. हा सगळा शिवार अगदी पावसाळ्यासारखं वातावरण झालंय. इकडं वेदांचं घर बांधायचं चाललंय, झालंय बांधून शिनी. हे बघा, ही अशी घरं झाले त्या नवीन नवीन. जर आपण बघितलं तर असा पाऊस चालूच आहे आणि कंटिन्यू असा पाऊस पडतोय. एखादी उघडीप जर मिळाली तर. नंतर बघा, हे असं शेतांमध्ये पाणी साठलंय. हे अशा पद्धतीनं सगळं शिवारामध्ये पाणी साठलंय. आणि तुम्हाला दाखवतो आणखी काही गोष्टी की या पावसाचा खूप असा परिणाम होणार आहे. कारण समजा समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा आहे, कारण सांगितलं जाते कमी दाबाचा पट्टा तयार निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळे हा असा पाऊस पडतोय. पण आपण जर विचार केला ह्या गोष्टींचा, त्याची कारणं वेगवेगळी असतील, पण याचं जे छोटे शेतकरी आहेत, म्हणजे ग्रामीण भागातले अल्पभूधारक शेतकरी यांच्यावरती नक्कीच हा परिणाम होणार आहे. काहींच्या पेरण्या होऊ शकतात, काहींच्या होऊही शकत नाहीत, अशी अवस्था आहे. आता तुम्ही मला सांगा, हे अशी वावर आहेत, हे पाणी साठले, समजा कमीत कमी पुढचे 8 ते 10 दिवस कडक ऊन पडलं पाहिजे, त्यावेळेस या वावरांना घाती येऊ शकतात आणि मग आपण त्याच्यामध्ये पेरणी करू शकतो. नाहीतर या याच्यामध्ये काहीच चालणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे बघा, ही खरी वस्तुस्थिती आहे. हे बघा शेत, आता याच्यामध्ये काय तुम्ही सांगा मला, काय होणार आहे याच्यामध्ये पेरणी? आणि इतका प्रचंड पाऊस पडतोय, इतकं पाणी असं साठलंय बघा शेतांमध्ये असं. आणि इकडं बघा वरती इतकं पाणी साठलंय, म्हणजे जरी जमिनीची मशागत जरी झाली असली तरी याच्यामध्ये जर समजा आपल्याला हे करावं लागेल तर समजा तरू वगैरे टाकावे लागतील. हे इतकं असं पाणी साठलेलं आहे. मग तुम्ही मला सांगा ह्याच्यामध्ये काय करू शकतो आपण? हे सगळ्या गोष्टी अवघड होऊन बसलेत. इकडं बघा दादांनी काम बघा दादांचं कसं आहे. मक्यान तोडून आणलंय दादांनी एवढ्या पावसामध्ये. ही गावाकडची माणसं अशी काम करतात बघा या जनावरांसाठी.
गाडीवरनं जायचं, शेतात काम करायचं आणि मग याचं हा रोजचा दिनक्रम आहे. चला आपण आता इकडं ओढ्याच्या बाजूला जाऊया, तुम्हाला दाखवतो ओढ्याला किती पाणी आहे किंवा काय. चला आता तुम्ही मला सांगा, मे महिना चालू आहे आणि ओढ्याला पाणी बघा, म्हणजे अगदी पावसाळा सुरू होऊन जसं पाणी ओढ्याला येतं अगदी तसंच आलंय. हे बघा, ओढ्याला पाणी पण चालू झालेलं आहे. म्हणजे आता इकडं तुम्हाला कळेल बघा किती पाऊस आहे, याच्यावरून तुम्हाला कळू शकतं की बाबा हा पाऊस किती पडतोय. हे बघा, तुम्हाला खास दाखवतो आता. हे बघा, ही ओघळं जे आहे ते आपण ओघळ म्हणतो याला, ओहोळ, ओघळ किंवा वगळात. आता ह्या वगळांना किती पाणी सुटलंय, या वगळांना बघा, हे असं वगळांना पाणी सुटलंय. ओढ्याला तर अक्षरशः पाणी येणारच आहे. म्हणजे जिरवणीचा पाऊस आपण म्हणतो, उन्हाळ्यातला पाऊस हा जिरवणीचा असतो, हा जिरवणीचा नाही, यानं सगळं पाणी पाणी करून टाकलंय. आणि असं पाणी करून टाकलंय की उपळाची रानं तर पाणी जलमय झाले तेच, पण त्याचबरोबर इकडं असं ओघळांना जे पाणी सुटलंय ना, त्यामुळं ओढ्याला पण भरपूर असं पाणी आहे. आणि खेकडं मासं सुद्धा, छोटे छोटे खेकडं मासं आता बाहेर भरपूर पडलीत, भरपूर जण जात आहेत. ते आता मला व्हिडिओ काय बनवता आला नाही माझ्या व्यस्त कार्यक्रमामुळे, पण निश्चितपणे समजा थांबलोच गावी तर मी बनवेल. हे बघा, अशा पद्धतीनं पाणी आलं. हे बघा, छोटी छोटी धरणं फुल भरून व्हायला लागलीत, इतकं पाणी आहे. आणि हे पाणी तर आता काय 7-8-10 दिवस ऊन जरी पडलं तरी हे पाणी काय आता आटत नाही किंवा काय नाही. हे म्हणजे पाणी आता वाहतं चालू झालेलं आहे. चला आता ही निघाले त्या कोणीकडं, हां चला आता हे बघा, असं असतंय गावाकडे. एकंदरीत मित्रांनो इतका असा पाऊस झालाय गावी आणि भरपूर पाऊस झालाय गावी. आणि आता आपण बघितलं, मी तुम्हाला दाखवलं शेतात वगैरे फिरून की प्रत्येकाच्या रानामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये असं पाणी साठलेलं आहे. असा आता उघडीप दिल्या पावसानं थोडीशी, तरी भिरभिर चालूच आहे. तर मला सांगायचं एवढंच एक होतं की वातावरणात बदल होतोय, सगळ्या गोष्टींमध्ये बदल होतोय आणि मग असा पाऊस अचानक येतोय, माणसांची कामं खोळंबली जात आहेत.
म्हणजे आता समजा माझा व्हिडिओ मुंबईकर पाहत असतील किंवा बाहेरचे जे गावकरी, तर आता बघताय आपण सद्यस्थिती काय आहे गावाकडे. म्हणजे सगळी ऑल महाराष्ट्रामध्ये हा पाऊस चालू आहे. आणि मग त्यामध्ये आपल्याला पण वाटतं ना आपल्या शेतांमध्ये कसं झालं आहे किंवा आपल्या गावामध्ये कसं झालं आहे. हा प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे भरपूर. जे भात शेती आहे त्याच्यामध्ये जे ओगळं आहेत छोटी मोठी त्यांना पाणी आलेलं आहे. त्यामुळं ओढ्यालासुद्धा पाणी आता आपण बघितलं, ओढ्यालासुद्धा पाणी आहे, भरपूर असं पाणी झालेलं आहे. आणि समजा पुढचे 10-15 जर दिवस पाऊस थांबला तर कुठंतरी थोड्याफार पेरण्या होऊ शकतील. आणि जी पण उपळाची वगैरे रानं आहेत, जी पाण्याची रानं आहेत, पण तिथं होणार नाही शक्यतो. पण जी पण रानं आहेत ना छोटी छोटी, म्हणजे लगेच तिथं घाती येतात, तिथं चांगलं होऊ शकतं. आता बघा पाऊस पुन्हा चालू झाला आता जोरदार. हे असं पावसाळ्यासारखा पाऊस चालू आहे अक्षरशः. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये गावाकडं. अशाच अशा छान छान गोष्टी आपल्या या चॅनलद्वारे तुम्हाला बघायला मिळतील. पण नक्की एक सांगावं वाटतं, हा जर चॅनल तुम्ही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून घ्या. धन्यवाद. आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.